तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे तर दुधी भोपळा हा तुम्ही खाल्लाच पाहिजे, पण त्या व्यतिरिक्त याचे खूप सारे फायदे आहेत. ते म्हणजे याच्यामध्ये फायबर आहे, त्यामुळे पचनास मदत करतं. पाण्याचं प्रमाण देखील भरपूर आहे, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी फायबर आणि पाणी असलेले पदार्थ नक्कीच खाल्ले गेले पाहिजे. आणि ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांनी देखील दुधी भोपळा नक्की खा. आता याची रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. पहिल्यांदा काय करायचं, दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आणि किसून घ्यायचं. किसल्याच्या नंतर ना त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ टेचून घ्यायचं आणि तो टेचलेला ठेचा या दुधी भोपळ्यामध्ये टाकून घ्यायचा. याचबरोबर यामध्ये तुम्ही बेसिक मसाले, मीठ, जिरं, हळद, धणेपूड, भरपूर सारी कोथिंबीर, गरम मसाला टाकायचा असेल तर गरम मसाला, त्याचबरोबर सफेद तीळ आणि याच्यामध्ये पीठ टाकायचे. बेसन पीठ मी 2 चमचे घेतलेलं आहे आणि 2 चमचे माझ्याकडे मसुराच्या डाळीचं पीठ होतं ते घेतले. यामध्ये 3 ते 4 चमचे मी आता तांदळाचं पीठ टाकून छान मिक्स करून घेणार आहे. तांदळाचं पीठ टाकल्याने काय होतं, याला एक कुरकुरीतपणा येतो आणि एकदम पातळ, जितकं तुम्हाला पातळ चपातीप्रमाणे थापून घ्यायचं असेल ना थालीपीठ, तितकं तुम्हाला पातळ थालीपीठ यामध्ये थापता येतं. आता मस्त मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, दुधी भोपळ्याच्या पाण्यामध्येच हे सर्व पीठ मळून घेतलं. जर याच्या प्रमाणात जे आहेत ना ते 5 ते 6 थालीपीठ बनवून तयार होतात. जर जास्त बनवायचे असतील तर पिठाचं आणि मग पीठ वाढू शकता आणि त्यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड करू शकता. मस्त मऊसूद असा गोळा बनवून घेतला. रेस द्यायचा नाही, फक्त 5-1 मिनिट तुम्ही साईडला ठेवून देऊ शकता. दुसरीकडे एका रुमालावर छान ओला करून घेतला आणि त्यावर ह्या अशा पद्धतीने थालीपीठ थापून घेतले. पण ज्यावेळेस तुम्ही तांदळाच्या पिठाचे असे थालीपीठ करताना एकदम पातळ हे थालीपीठ बनवून तयार होतात. तुम्हाला पाहिजे त्या जाडीचे थालीपीठ तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. काहींना मऊसूद आवडतात तर काहींना एकदम कुरकुरीत. आता माझ्याकडे आम्हाला कुरकुरीत खायला आवडतं म्हणून एकदम पातळ मी थालीपीठ याचे बनवून घेणार आहे. जर तुमच्याकडे थालीपीठाची भाजणी असेल तर डायरेक्टली थालीपीठाची भाजणी तुम्ही वापरली ना तरी देखील चालेल. आणि माझ्याकडे मसुराच्या डाळीचं पीठ शिल्लक होतं म्हणून मी वापरले. तुमच्याकडे जर एक्स्ट्रा कोणत्या डाळीचं पीठ असेल ते देखील तुम्ही यामध्ये नक्कीच वापरू शकता. फक्त तांदळाचं पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. मस्त आता हे थालीपीठ थापून झालेलं आहे. तेल लावून घेते, पहिलंच थालीपीठ आहे म्हणून तव्याला, आणि त्यावर हे थालीपीठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि तेल लावायचं, झाकण ठेवायचं आणि जवळजवळ मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. छान ही एक साईड भाजू द्यायची. एक साईड भाजल्याच्या नंतर ना दुसरी साईड देखील छान खरपूस मी भाजून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम पातळ हे मी बनवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने मी पुढील थालीपीठ देखील अशा पद्धतीने बनवून घेते. आता तुम्ही थोडेसे जाडसर ठेवून अगदी मऊसूद देखील बनवून मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता किंवा ब्रेकफास्टसाठी देखील आहेचच, नाश्त्यासाठी देखील तुम्ही देऊ शकता. जास्त काही सॉसची गरज नाही, दह्याबरोबर सुद्धा हे खायला अप्रतिम लागतात किंवा तसे देखील खाल्ले ना तरी देखील खूप छान अशी चव लागते. रेसिपी आवडली असेल तर एकदा ट्राय करा आणि कमेंट करायला.